राष्ट्रीय समाज पक्षाचे बुद्धिवादी नेते म्हणून ज्यांची महाराष्ट्रात सर्वत्र ओळख आहे, त्या आदरणीय कालिदास गाढवे साहेब आता आपल्या सोबत आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराची सगळी धुरा जी आहे ती त्यांच्या खांद्यावरती आहे. राज्याचे ते प्रदेश सचिव असल्या कारणानं त्यांच्या भूमिकेला या ठिकाणी प्रचंड महत्व आहे. त्यामुळं पक्षाच्या प्रचारासाठी ते फिरत असताना मला भेटले, त्यांच्याकडून त्यांची भूमिका या ठिकाणी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं कालिदास सरांचं या ठिकाणी स्वागत करतोय, त्यांना शुभेच्छा देतोय त्यांच्या कार्यासाठी आणि त्यांचं अभिनंदन देखील करतोय, कारण पहिल्यांदाच राष्ट्रीय समाज पक्षाच्या इतिहासामध्ये 6 उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सर, हा इतिहास रचला त्याबद्दल आम्ही सर्वजण तुमचं अभिनंदन करतो. कसा इतिहास रचला ते जरा सांगा.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या दरम्यान भाजप असेल, काँग्रेस असेल किंवा इतर जे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या पक्षामध्ये बऱ्याच जणांना पोकळ आश्वासनं दिली गेली होती आणि हे प्रस्थापित पक्ष जे आहेत ते तिकीट देताना नेहमी ज्या उमेदवाराची खर्च करण्याची कॅपॅसिटी किती आहे किंवा त्याचं बॅकग्राऊंड कसं आहे, बरेच उमेदवार आपण बघितले तर घराणेशाहीतून आलेले आहेत, त्यांच्याकडे खर्च करण्याची कॅपॅसिटी आहे किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा काही जणांचा 2 नंबरचे धंदे आहेत, अशाच उमेदवारांना त्यांनी तिकीट दिलेलं आहे. त्याच्यामुळं राष्ट्रीय समाज पक्षाने एक सक्षम पर्याय लोकांच्या समोर ठेवलेला आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचे जर उमेदवार आपण बघितले तर ते उमेदवार जे आहेत ते सामान्य घराण्यातून आलेले आहेत आणि त्या जे उमेदवार आहेत त्यांची जी नाळ आहे ती सामान्य लोकांशी जोडली गेलेली असल्यामुळं लोकांना एक असा आश्वासक चेहरा वाटायला लागले की उमेदवार बाबा आपण तेच तेच उमेदवार कायम निवडून देत आलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे आणि तो बदल करण्याची संधी राष्ट्रीय समाज पक्षाला मिळालेली आहे.
बरोबर, 6 उमेदवार म्हणजे not a joke sir. मला वाटतं ही संख्या वाढू शकली असती. काय झालं नेमकं, थोडी कमी झाली संख्या?
शेवटच्या काळामध्ये आमच्याकडे काय झालं की उमेदवारांच्या कागदपत्राचं थोडंसं प्रॉब्लेम झाला. एबी फॉर्म आम्ही वेळेत पोहोचू शकलो नाही. उमेदवार तयार होते परंतु एबी फॉर्म आम्ही वेळेत पोहोचू शकलो नाही. परंतु आता जे जेवढे उमेदवार आहेत ते अतिशय ताकदीचे उमेदवार आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत.
काय तुम्ही व्हिजन ठेवलेलं आहे आणि तुमचं मिशन काय आहे?
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये आपण शहराची जर अवस्था बघितली तर अतिशय दयनीय अवस्था आहे. इथल्या शाळा काय काय महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या अजूनही भाड्याच्या याच्या रेल्वेच्या जे काही जागा आहेत त्याच्या भाड्याच्या जागेत चालवल्या जात आहेत. पण आपण 21व्या शतकात राहतोय आणि काय काय आपल्या देशामध्ये काय काय दिल्लीसारखं राज्य आहे त्या राज्यामध्ये शाळा, सरकारी शाळा सुद्धा खाजगी शाळेच्या धर्तीवर अशा चांगल्या शाळा बनवलेल्या आहेत. तसंच मॉडेल दिल्लीच्या धर्तीवरचं मॉडेल आम्ही सांगली महानगरपालिकेमध्ये राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच इतर ज्या आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत इथं सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची गल्लीपासून दिल्लीमध्ये सत्ता आहे, परंतु सांगली शहराला, या सांगली महानगरपालिकेला ते स्वच्छ पाणी पुरवठा सुद्धा करू शकले नाही. सांगलीतले बरेचसे जे पाणी पुरवठा आहे ते दूषित पाणी आहे. आणि आरोग्याच्या सुविधा जर म्हटलं आपण तर बरेच देश आता मिशन हॉस्पिटल मिरजचं बंद पडलेलं आहे. म्हणजे सरकारी सुविधा देण्यामध्ये ज्या बेसिक गोष्टी आहेत म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य ह्या सुद्धा देण्यामध्ये हे महानगरपालिका आणि इथले प्रस्थापित नेते कमी पडलेले आहेत. त्यामुळे त्यांना इथल्या लोकांना राष्ट्रीय समाज पक्ष हा एक सक्षम पर्याय त्यांच्या पुढे ठेवलेला आहे.
अतिशय चांगली गोष्ट आहे सर. वंचित बहुजन आघाडी असेल, BMP असेल, बहुजन समाज पार्टी असेल, राष्ट्रीय समाज पार्टी असेल, या सगळ्यांचे एक कॉमन विचारधारा आहे, ती म्हणजे शिवशंभू फुले शाहू आंबेडकर आणि होळकर. ही विचारधारा जी आहे ती या ठिकाणी लोकांच्या समोर तुम्ही ठेवलेली आहे. काय आहे ही विचारधारा आणि या आघाडीचा विचार काय आहे, विचाराचं सूत्र काय आहे?
खरं तर आपल्या महाराष्ट्राची जी उभारणी झालेली आहे ते शाहू फुले आंबेडकर या विचारावरच झालेली आहे. आपण नुसतं आता आपण जर बघितलं टेक्नॉलॉजीनं फक्त मॉडर्न झालोय. आपण विचार आपण कधीचे सांगतो, जे 100-100 150-150 वर्षापूर्वीचे जे विचार आहेत तेच विचार आपण आता सांगतोय. म्हणजे ह्या महापुरुषांचे विचार किती पुढचे, त्यांचा व्हिजन किती पुढचे असेल, कारण त्या महापुरुषांच्या विचारावर हे आता जे तुम्ही जे नावं घेतली, वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा बहुजन आघाडी असेल किंवा बहुजन राजकीय आघाडी असेल, हे जे पक्ष आहेत, हे जे पीडित आहेत,
प्रकाश अण्णा शेंडगे यांची ओबीसी बहुजन आघाडी देखील या आघाडीमध्ये आहे.
हो आहे, हे जे पक्ष आहेत, हे जे पीडित आहेत, शोषित आहेत, वंचित आहेत, ज्यांना आतापर्यंत सत्तेमध्ये सहभागी होता आलं नाही, अशा ज्या घटकांना न्याय देण्याचं काम या पक्षाच्या माध्यमातून केलं जातंय. आणि तेच काम आम्ही या वंचित शोषित घटकांना म्हणजे प्रतिनिधित्व देण्यासाठी आम्ही हा प्रयोग केलेला आहे.
एकूण किती उमेदवार रिंगणात आहेत आघाडीचे?
आघाडीचे एकूण जवळजवळ 15 उमेदवार आहेत अधिकृत चिन्हावर आणि काही उमेदवारांना आम्ही म्हणजे पुरस्कृत केलेला आहे.
15 विश्लेषण थोडक्यात जरा, कोण कुठल्या पक्षाच्या किती जागा आहेत काय?
15 मध्ये 6 हे राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत आणि उरलेले वंचित बहुजन आघाडीचे आहेत आणि इतर पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे.
आणि म्हणजे या आघाडीला बहुजन समाज पार्टी, BMP वगैरे हे जे महत्वाचे राजकीय पक्ष आहेत ज्यांचा देशाच्या राजकारणामध्ये दबदबा आहे, बोलबाला आहे, त्यांनी देखील या ठिकाणी या आघाडीचं समर्थन केलं आहे, आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडी म्हणजे वंचित म्हणजे कोण? जो जो घटक सभागृहात जाण्यापासून वंचित राहिलेला आहे, म्हणजे ज्या जाती जमातींना अद्यापही ना लोकसभेमध्ये जाता आलं, ना राज्यसभेमध्ये जाता आलं, ना विधानसभेमध्ये जाता आलं, ना विधान परिषदेमध्ये जाता आलं, ना महानगरपालिकेमध्ये जाता आलं, ना नगरपंचायत नगरपालिकेमध्ये जाता आलं, अशा ओबीसी, मायक्रो ओबीसी लोकांचीही आघाडी जे सभागृहापासून वंचित आहेत, अशा वंचितांची, शोषितांची, उपेक्षितांची, दुर्लक्षितांची, अपमानितांची, रंजलेल्यांची, गांजलेल्यांची, प्रताडितांची ही आघाडी आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे राष्ट्रीय समाज पक्ष, म्हणजे उपेक्षितांना अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचा विचार ज्यांनी मांडला त्या माननीय महादेवरावजी जानकर साहेबांच्या विचारांची ही आघाडी आहे. आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची ही आघाडी आहे आणि त्यामुळं या दोन्ही आघाडींची दखल इथल्या प्रस्थापित राजकारण्यांना घ्यावीच लागणार आहे. कारण या जिल्ह्याच्या खासदारांना खासदार करण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्या अंगाने एक प्रश्न मला गाढवे सरांना विचारायचा, तो म्हणजे त्यांनी स्वतः या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला होता. त्या अगोदर राष्ट्रीय समाज पक्षाकडून 2006च्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये म्हणजे 20 वर्षापूर्वी राष्ट्रीय समाज पक्षाकडून राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावरती सांगली लोकसभा निवडणुकीसाठी माननीय महादेवरावजी जानकर साहेब देखील रणांगणामध्ये उभे होते आणि त्यांनी देखील लक्षवेधी मतं या ठिकाणी मिळवलेली आहेत. 2019ला तर वंचित बहुजन आघाडीने इतिहास रचला. आता या दोन शक्ती ज्या आहेत त्या एकत्रित आलेल्या आहेत. गाढवे सर, काय सांगाल? तुम्ही देखील आता अर्ज भरला होता लोकसभेला.
लोकसभेला आमची तयारी चालू होती. आदरणीय जानकर साहेबांच्या आदेशानुसार सांगितलं होतं की आम्ही स्वबळावर लढणार आहे. मी स्वतः तयारी केली होती. आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या विचारधारेवर चालणारी माणसं आहे. जानकर साहेबांचे अनुयायी म्हणून आम्ही काम करतो. पक्षाला जेव्हा आमची अलायन्स झाली आणि जेव्हा एक जागा मिळाली तेव्हा आम्ही मग इथून थांबवलं काम आणि आम्ही डायरेक्ट परभणीला गेलो.
बरं, काँग्रेस बरोबर आघाडी असताना देखील नुकतंच आपण बघितले की हर्षवर्धन सपकाळ आणि माननीय माधुरीजी जानकर साहेब यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. काँग्रेस आणि रासप एकत्रित आल्याच्या बातम्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या. सांगलीत कुठं माशी शिंकली?
काँग्रेसमध्येच ते आदरणीय प्रदेशाध्यक्ष जे सपकाळ साहेब आहेत आणि जानकर साहेबांची मिटिंग झाली होती, आमची अलायन्स देखील झाली होती. काँग्रेसची विचारधारा चांगली आहे, परंतु ती जी राबवणारी माणसं आहेत त्या माणसांची नियत चांगली नाही आहे. त्याच्यामुळे ते काय करतात की एखाद्या छोट्या घटक पक्षाला प्रतिनिधित्व द्यायचं म्हटल्यानंतर त्यांना ते जमत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं की त्यांना प्रतिनिधित्व दिलं की छोटे पक्ष भविष्यामध्ये त्यांना त्या जागेवर दावेदारी सांगू शकतात.
त्रासदायक ठरू शकतो.
त्याच्यामुळे ते काय करतात की टाळण्याचा प्रयत्न केला जातो.
बरोबर.
त्यामुळे ते आम्हाला इथं देखील सांगली महानगरपालिकेत देखील आम्हाला त्यांनी टाळण्याचाच प्रयत्न केलेला आहे.
पण तरी देखील तुम्ही चंग बांधलेला आहे वादळामध्ये देवा लावायचा.
कसं आहे की लोकांच्या पर्यंत आपण पर्याय देणं आपलं काम आहे. स्वीकारण्याचं न स्वीकारायचं की स्वीकारायचं ते जनता ठरवेल, परंतु लोकांच्या आमची एकच भूमिका आहे की लोकांच्या पर्यंत चांगले पर्याय गेले पाहिजेत आणि चांगली माणसं राजकारणात आली पाहिजेत. आमचा उद्देशच हे आहे की राजकारणामध्ये चांगली माणसं आली पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा सांगत होते त्यांचा दोनच वाक्यावर जास्त ट्रेस होता, एक म्हणजे शिक्षण आणि दुसरे म्हणजे राजकीय हक्क. ते आम्हाला शिक्षण आणि राजकीय हक्क मिळाल्याशिवाय आमची प्रगती होऊ शकत नाही, आमचा ठाम दावा आहे.
निश्चित अतिशय चांगली गोष्ट आहे. एक हसतमुख, सोजवळ, जिद्दी आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून मान्य श्री कालिदास गाढवे सर यांची संपूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे. सर, एक दोन व्यक्तिगत प्रश्न विचारतो. तुमचं शिक्षण जरा सांगा किती झालं, एज्युकेशनल बॅकग्राऊंड तुमचं?
माझं BSc agriculture Chhatrapati Rajshri Shahu Maharaj college of agriculture कोल्हापूरमधून माझं BSc agri झालेलं आहे. ते त्यानंतर मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो महाराष्ट्रामध्ये. त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये UPSCचा 3 वर्ष अभ्यास केलेला आहे. आणि त्याच्यानंतर माझं एक ध्येय होतं की काही म्हणजे अधिकारी जरी झालो तरी मला राजकारणात जायचं होतं आणि मला पाहिजे ती पोस्ट पाहिजे होती. त्यामुळे मी दुसऱ्या कुठल्याही एक्झाम दिल्या नाहीत आणि मला जर IAS व्हायचं होतं आणि ते ते मला न मिळाल्यामुळं मी डायरेक्ट राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला.
किती मोठं व्हिजन होतं सरांचं. मी उगीच म्हणालो नाही कालिदास गाढवे हे बुद्धिवादी नेते आहेत आणि खरेखर ते बुद्धिवादी नेते आहेत. बुद्धिजीवी मी म्हटलो नाही, बुद्धिजीवी म्हणजे बुद्धीच्या जीवावर जगणारे, तसं मी म्हणालो नाही, ते बुद्धिवादी आहेत. म्हणजे त्या विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी स्वतःचं आयुष्य झोकून देणारे ते कार्यकर्ते आहेत, नेते, म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व मला आवडतं. सर, एक शेवटचा प्रश्न जो माझ्यासाठी महत्वाचा आहे, तुम्ही मग अचानक राजकारणात कसे काय आला?
म्हणजे UPSCचा अभ्यास करत असताना त्याच्यामध्ये SAचा एक पेपर असतो त्याच्यामध्ये आणि GSचा एक पेपर असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला अवांतर वाचन करावं लागतं. आणि ते वाचन करत असताना पहिल्यांदा मला राजकारण म्हणजे ग्लॅमरस वाटायचं, म्हणजे अट्रॅक्शन वाटायचं की पांढरे कपडे घातलेले, ताफा, गाड्यांचा ताफा, त्याच्यामध्ये भारी वाटायचं. परंतु जेव्हा UPSCचा अभ्यास करायला लागलो तेव्हा हे विचारधारा काय असते, मग बहुजन समाज पार्टी, महादेव जानकर साहेब, मी तेव्हा एक पुस्तक माझ्या हातात पडलं, Kashiram the leader of Dalit. आणि ते पुस्तक वाचल्यानंतर त्याच्यामध्ये विविध जे ते ते काशीराम साहेबांनी जे राजकारणाचं जे तत्वज्ञान तिथं मांडलेलं होतं ते तत्वज्ञान मला असं म्हणजे भावलं, अरे हे काय भानगड आहे, कसं आहे हे. आणि ते तत्वज्ञान मला भावल्यानंतर मग मला शाहू काय, फुले, आंबेडकर हे वाचायला सुरुवात केली. आणि ते काशीरामजीचं पुस्तक वाचत असताना त्याच्यामध्ये एक मला वाक्य आठवलं, वाचलं मी की काशीरामजीच्या आई त्यांच्याकडे आल्या होत्या आणि काशीरामजीचे ते रात्रंदिवस पुस्तकच वाचत होते. आणि त्यांच्या आईने त्यांना प्रश्न विचारला, अरे काशीराम, तू रात्रंदिवस असा पुस्तकं का वाचत बसतो, नेमकं काय आहे या पुस्तकात? तर ते काशीरामजीचं एक उत्तर होतं की आई, या पुस्तकामध्ये या सत्तेच्या चाव्या आहेत. आणि तेच शाहू फुले आंबेडकर घेऊन काशीरामजी उत्तर प्रदेशमध्ये गेले. आणि त्याच जेव्हा महाराष्ट्रामध्ये या नामांतराच्या चळवळी चालू होत्या आणि महाराष्ट्र म्हणजे इथला जो बहुजन समाज आहे तो मागण्या करत होता की युनिव्हर्सिटीला नाव द्या किंवा त्यांचे हक्क, त्याच वेळेस काशीरामजींना असं वाटलं की बाबा हे आपण मागतकरी बनण्यापेक्षा स्वतःची सत्ता स्वतः स्थापन करूया. आणि मग त्यांनी UP मध्ये जाऊन स्वतःच युनिव्हर्सिट्या काढल्या किंवा स्वतःच्या जिल्ह्यांना नावं, स्वतःची सत्ता आल्यानंतर जिल्ह्याला नावं दिली. म्हणजे हा एक अतिशय चांगला उपक्रम आणि ते राजकारणाचे जे तत्वज्ञान आहे ते कुठेतरी राष्ट्रीय समाज पक्षाची मिळतं जुळतं आहे. आणि जानकर साहेब हे काशीरामजीचे शिष्य असल्यामुळं मला असं वाटलं की मी महादेव जानकरांच्या बरोबर म्हणजे जातीचा असल्यामुळे अजिबात नाही, माझी विचारधारा तशी आहे म्हणून मी राष्ट्रीय समाज पक्षामध्ये येण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्यामध्ये दुसरं एक वाक्य मला अतिशय आवडले की political power was the master key for attaining the social equality. म्हणजे तुम्हाला जर सामाजिक समानता पाहिजे असेल तर तुम्हाला राजकीय सत्ता मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला.
निश्चित आपण बघितलं की पुस्तकामध्ये सत्तेच्या चाव्या असतात, म्हणून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, वाचाल तर वाचाल, जे वाचणार नाहीत ते कदापि वाचणार नाहीत. बरोबर. म्हणून पुस्तक मस्तक बदलते. मस्तक बदलल्यामुळं कालिदास गाढवे सरांनी हा निर्णय घेतलाय. मला देखील म्हणजे त्यांचा यासाठीच अभिमान वाटतोय. म्हणून बांधवांनो, प्रत्येकाच्या घरी एक पुस्तकाचं कपाट देखील असलं पाहिजे. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट त्याच्या पिढ्यानपिढ्या होतील सपाट, असंही सांगितलेलं आहे. असो, चळवळीची विचारधारा जी आहे ती टिकली पाहिजे, ती जोपासली पाहिजे, ती वाढवली पाहिजे. या विचारधारेनं काम करणारे असंख्य तरुण तरुणी या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष वंचित बहुजन आघाडीच्या या लढाईमध्ये उतरलेले आहेत. आणि त्यामुळं मला देखील आशा आहे, नवी खात्री आहे की येणाऱ्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या आघाडीला विचारल्याशिवाय सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा महापौर बनणे कदापि शक्य नाही. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.